मुंबईमध्ये हा एक डान्स बारचा विषय, दादा तर फारच सभ्य आहेत, कोणतरी पाहिजे होता. ओ बनसोडे, तुम्हाला वेळ आहे आज रात्री? चला माझ्या बरोबर मुंबईतले डान्स बार दाखवतो किती उघडे आहेत ते. अरे चला ना, दाखवतो ना. आबांना दाखवले होते मी, आबांना दाखवले होते. अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही नाथा भाऊ, डान्स बार, ज्या डान्स बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये डान्स बार चालू आहे. ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना 100% बार चालू आहे. आणि रात्री सोडायचं काम कोण करतात? पोलीस. बायकांना पण नाही, गिरायक सोडायचं काम पोलीस करतात. बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवतो, आजच फैसला करून टाकायचा. आणि हे सगळे डान्स बारचे रेट कोण आहेत? कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत? इथे रेट कार्ड ठरलेलं आहे मुंबई पोलिसांचं. रेट कार्ड आहे. कुठलं police station? AK Marg police station rate वेगळा, कस्तुरबा रेट वेगळा, डीसीपींचे रेट ठरतायत. काय चाललंय काय? आणि कोण ठरवतंय हे? आता ह्या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव नाईलाज असतो, नावं घेऊन सांगावं लागेल. मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत. भ्रष्टाचार नाही, भ्रष्टाचार नाही, भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत नुसते लोक. आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत.